star प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 18 एप्रिलला आपण पाहणार आहोत की काव्या तिच्या आईबाबांकडे आली आहे. ती तिच्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल सांगायला आलेली असते, पण आईचं लवकरच ऑपरेशन होणार आहे हे तिला बाबा सांगतात. हे ऐकून ती आईच्या काळजीपोटी जीवाबद्दल काहीच सांगत नाही. यानंतर ती तिच्या खोलीत जाते आणि रडते. तर इकडे आरुषी नंदिनीला फोन करून काव्या इकडे आल्याचं सांगते. अचानक काव्या तिकडे का गेली असेल या विचारात नंदिनी असते. इतक्यात तिथे मानिनी येते. काव्या कुठे गेलीये हे विचारते. काव्या न सांगता माहेरी गेलीये हे समजताच मानिनी म्हणते की अशी न सांगता इतक्या रात्री का गेलीये, किती वाजता येणार आहे? यावर नंदिनी अडखळत बोलते. मानिनी म्हणते की तुलाही तिने सांगितलं नाहीये ना, असं म्हणत ती जाते. तर इकडे काव्या आईच्या तब्येतीमुळे ती तिच्या आणि जीवाबद्दल कुणाचं सांगायचं नाही असा निर्णय घेऊन टाकते. ती खाली येते, पण आईबाबांसोबत काव्या खूप प्रेमाने वागते. जसं की ती सगळं मागचं विसरून आता पुन्हा एक नव्याने सुरुवात करते. आईबाबांशी बोलून आनंदाने ती घरी जायला निघते. काव्या आल्यावर रागात होती आणि आता अचानक अशी आनंदात निघून गेलीये, काहीतरी काव्या लपवते असा संशय बाबांना येतो. तर इकडे काव्या घरी येताच नंदिनी तिला खोलीत घेऊन जाते. काव्या रागात म्हणते की ओरड आता ताई, तुलाही बोलायचं असेल ना मला. तर यावर नंदिनी काव्याशी प्रेमाने बोलते. बाहेर जाताना मला किंवा आईला निदान पार्थला सांगून जात जा असं ती काव्याला सांगते. यावर काव्या नंदिनीवर चिडते. इथून पुढे घरात कोणी विचारलं की सांग काव्या गेली घर सोडून असं ती नंदिनीला रागात म्हणते. तर इतक्यात इकडे पार्थ येतो आणि तो काव्याला कुठे होता, तुम्ही कॉल मेसेज का नाही पाहिलेत असं विचारतो. तर यावर काव्या पार्थला ओरडून सांगते की गेली होती मी माझ्या घरी, आईची आठवण आली होती मला, या घरात जीव गुदमरतोय माझा, म्हणून आईच्या कुशीत जाऊन रडावं वाटलं. काव्या पार्थ सोबत भावूक होऊन रडते. आई बाबांना खूप काही सांगायचं होतं पण नाही त्यांच्याशी बोलता आलं, आपल्यामुळे त्यांना त्रास नको म्हणून मी न सांगता आली. काव्याचं हे सगळं बोलणं ऐकून पार्थ सुद्धा नाराज होतो. यावर तो काव्याची माफी मागतो आणि तिची समजूत काढतो. तुमची काळजी वाटते म्हणून मी असं विचारलं. पार्थचं असं बोलणं ऐकून काव्या थोडी शांत होते. तिला पार्थची हळवी बाजू दिसते. यानंतर मालिकेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ, काव्या, नंदिनी आणि जीवा हे नाश्ता करायला एकत्र बसलेले असतात. काव्या जीवाला उद्देशून म्हणते की रम्याचं कौतुक वाटतं, सगळ्यांसमोर आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. तर यावर जीवाही तिला उत्तर देतो. या दोघांमध्ये नाश्ता करत असताना वाद होतात. पार्थ आणि नंदिनी दोघांनाही कळत नाही की हे का भांडण करतात. त्यामुळे आता जीवा काव्याच्या भांडणात या दोघांच्या प्रेमाबद्दल घरच्यांना समजेल का हे पाहणं येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.